नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
तर सारंग समोर आता चक्क सावलीच्या गाण्याचं सत्य उघडकीस आलेलं आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता ताराला सगळेजण म्हणत असतात की तारा, तुझं गाणं आम्ही खूप ऐकतो आणि तुझं गाणं सगळ्यांना खूप आवडतं देखील. त्याच्यामुळे आता जे काही ताराचे फॅन्स असतात ते सगळे म्हणतात की तारा प्लीज गाणं गाऊन दाखव. पण ताराला गाणं गाताच येत नसते, तुमच्या सगळ्यांना देखील माहीत आहे. त्यावेळेस मात्र तारा एवढी चिडचिड करते की सगळी लोकं म्हणतात की एवढा ॲटिट्यूड आणि एवढा घमंड चांगला नाही, एक ना एक दिवस हिचा पण वेळ येईल, त्यावेळेस मात्र हिचं थोबाड पाहण्यासारखं होईल, अशी सगळी काही लोकं म्हणत असतात. परंतु मात्र किती काय जरी झालं तरी शेवटी तारा तिथून रागात निघून येते आणि ताराच्या डोक्यात एकच विचार असतो, सावलीचा बदला घ्यायचा. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की सावलीच्या मनामध्ये अजिबात देखील तसा विचार नसतो. पण सावलीला माहीत असतं की सारंग सरांनी आत्तापर्यंत माझ्यावरती खूप विश्वास ठेवलेला आहे, त्यांना कळण्याच्या अगोदरच मला हे सत्य सांगितलं पाहिजे. एकदा का त्यांना जर बाहेरून हे कळालं तर माझा काही देखील फायदा होणार नाही हे सगळं सांगून. त्याच्यामुळे आता सावली म्हणते की मला लवकरात लवकर सारंग सरांना सांगितलं पाहिजे. जसं की सावली सारंग सरांना सांगायला जाणार तेवढ्यात तारा येते आणि म्हणते की सावली प्लीज मला हेल्प कर आणि मला काही पण कर, पण मला आता स्टुडिओमध्ये चल आणि तू माझी ही सगळी काही गाणी रेकॉर्ड करून दे. पण त्याच्या अगोदर मात्र सावली देखील तिच्यासोबत जाण्यास नकार देते, कारण की सावली एक अट ठेवते. पण त्याच्या अगोदर सारंगला देखील कळतं की आता तिलोत्तमाने त्यांना बोलवलेलं असतं. तिलोत्तमा म्हणते की आपण काही जरी झालं तरी ताराची सगळी काही गाणी चांगल्या स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करू आणि सगळ्या प्लॅटफॉर्मला अपलोड करू, त्याच्यामुळे तिला पॉप्युलरिटी देखील भेटेल आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना देखील होईल. पण हे सगळं घडत असताना मात्र कोणाच्या देखील लक्षात हेच येत नाही की ताराला मुळात गाणंच गाता येत नाही, कारण की ताराने आत्तापर्यंत फक्त तिचं थोबाड हलवत असते, पण त्या सगळ्या पाठीमागे मात्र आपल्या सावलीची मेहनत असते, कारण की सावलीला सोडलं तर या घरामध्ये कोणाला देखील गाणं गाता येत नसतं. पण आता एवढी मोठी सावलीकडे मदत मागितल्यामुळे आता सावली म्हणते की मी तुला मदत करते, पण मला एक अट आहे. हे सगळं सत्य मला आता सगळ्यात अगोदर सारंग सरांना सांगणं योग्य वाटतंय. त्यावेळेस मात्र तारा म्हणते की सावली तू वेडी झालीस का, जर सारंगला कळालं तर घरामध्ये सगळ्यांना कळेल, त्याच्यामुळे माझी खूप बदनामी होईल, त्याच्यामुळे प्लीज तू असं काही देखील करणार नाहीस. पण हे सगळं घडत असताना मात्र आता सावलीकडे कोणता देखील ऑप्शन नसतो. पण सावली म्हणते की आपण हे सगळं जगन्नाथजींना सांगूया, कारण की त्यांना सांगितल्याच्या नंतरच मी सगळं काय इथून पुढे करेल. तर त्यावेळेस मात्र आता ताराला देखील ऑप्शन नसतो. तारा म्हणते की काय आहे त्या जगन्नाथकडे, त्याला काय सांगायचं आहे. तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो की जगन्नाथलाच फक्त माहीत असतं की ती सगळी काय गाणी जी गाती ना ती फक्त सावलीचीच असतात, कारण की ह्या ताराला अजिबात देखील गाता येत नाही. पण सावलीला माहीत असतं की तिने लहानपणी तिचा आवाज यांच्याकडे घाण ठेवलेला असतो, कारण की तिच्या कुटुंबाची परिस्थिती तशी असते आणि सगळी काही तिच्यावरती आत्तापर्यंत जी काही वेळ आलेली असते ती सगळी ह्या तारामुळेच आलेली असते. त्याच्यामुळे सावली म्हणते की मी जगन्नाथजींकडे जाईल आणि त्याच्यानंतरच मी सगळं काही हे करायला तयार होईल. पण हे सगळं घडत असताना मात्र तोपर्यंत सारंग, सोहम हे सगळेजण म्हणतात की आपल्याला ही सगळी गाणी रेकॉर्ड करायची आहेत ना आणि चांगल्या प्लॅटफॉर्मला ट्रान्सफर देखील करायचे आहे. त्याच्यामुळे आता सगळेजण म्हणतात की आपल्याला ही गाणी व्हायरल देखील केली पाहिजे. त्याच्यामुळे सगळी जोरदार तयारी चालू असते. पण मुळात आता विषय हाच असतो की तिलोत्तमाला देखील माहीत नसतं की ताराने एवढं मोठं त्या सगळ्यांसोबत खोटं बोललेले असते, कारण की तारा आत्तापर्यंत खोटं बोलून राहत असते. आणि सावलीकडे एका मनामध्ये सावलीचा विचार येत असतो की हे जर सारंग सरांना बाहेरून कळालं तर काय होणार, कारण की मित्रांनो सारंग सरांच्या देखील लक्षात आलेलं असतं की हळूहळू की सावली माझ्यापासून काही ना काही लपवत आहे. पण सारंगला असं वाटत असतं की सावलीचा मी कधी देखील विश्वासघात केला नाही, त्याच्यामुळे सावली देखील माझा करणार नाही. जर सारंगला बाहेरून कळालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे, हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. त्याच्यामुळे सावली आता जगन्नाथची मदत घ्यायला जाते आणि त्यावेळेस मात्र म्हणते की मला ताराने सांगितले परत गाणे रेकॉर्ड करायसाठी, तर मी काय करू. त्यावेळेस मात्र जगन्नाथ म्हणतो की आता तुला काही देखील करायची गरज नाही, खरं सत्य सारंगला सांगून टाक. जर बाळा त्याला बाहेरून कळालं तर खूप सारा त्रास होईल आणि त्रास जर झाला तर तुला माहीत आहे की सारंगचा जो काही तुझ्यावरती विश्वास आहे सगळा काही उडून जाईल. पण हे सगळं घडत असताना मात्र सावली म्हणते की मी जर सारंग सरांना सांगितलं पण माईंना दिलेल्या शब्दाचं काय. त्यावेळेस मात्र आता जगन्नाथ म्हणतात की तुला दोन्हीपैकी एक कॉम्प्रोमाइज करावं लागेल, कारण की तुला महत्त्वाचं कोण आहे, त्या माया आहेत का तुझा सारंग, हे तू ठरव. त्यावेळेस मात्र आता जगन्नाथ म्हणतो की काही जरी झालं तरी तुझ्यात एवढं टॅलेंट आहे ना, तर तू सारंग सरांना सगळं सत्य सांगून टाक, कारण की सारंग नक्की तुला समजून घेईल आणि सारंगला सगळं काही समजेल देखील व्यवस्थित. पण त्यावेळेस मात्र आता सावली जर सारंगला सावली सारंगला सांगण्यासाठी सत्य जाणारच असते, परंतु लगेच भैरवी वजे येते आणि म्हणते की तू विसरलीस वाटतं तुझ्या कुटुंबावरती मी केलेले उपकार. तू जर सारंगला यातील काही जरी सत्य सांगितलं तर लक्षात ठेव मी तुला किती मदत केली होती, त्याच्यामुळे तू सांगायच्या आधीच जर सारंगला बाहेरून कळालं तर तुझी त्या घरामध्ये राहायची देखील लायकी राहणार नाही. त्यावेळेस मात्र आता सावलीने देखील त्यांना आधीच चांगलं बजावून ठेवलेलं असतं, माझ्यासोबत काही जरी झालं तरी हरकत नाही, पण तुमची सगळीकडे इज्जत आणि बेइज्जती होईल हे तुम्ही लक्षात घ्या. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र भैरवी वजे म्हणते की तुला जे वाटतंय ते तू कर. त्यावेळेस मात्र आता सारंगला सांगण्यासाठी सावली सगळं काही सत्यच जात असते, पण त्याच्या अगोदरच मात्र आपल्या सारंगला सगळं काही सत्य समजतं. म्हणजेच मित्रांनो ताराला ज्यावेळेस मात्र स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करायला घेऊन जातात त्यावेळेस मात्र सावली देखील त्याच ठिकाणी असते आणि ज्यावेळेस मात्र स्टेजच्या पाठीमागून सगळे काही सावलीला बघतो सारंग, त्यावेळेस मात्र सारंगच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की सारंगला कळतं की तारा तर फक्त तोंड हलवते पण ह्याच्या सगळ्याच्या पाठीमागे तर सावली गाणं म्हणते. त्यावेळेस मात्र जगन्नाथकडून देखील आता सारंगला समजावून सांगत असतो जगन्नाथ की सारंग माझं प्लीज तो ऐक, कारण की सावलीने एवढं मोठं सत्य तुझ्यापासून का लपवलं, याच्या पाठीमागे खूप मोठा इतिहास आहे. तर मित्रांनो ज्यावेळेस मात्र स्टुडिओमध्ये आता सगळे काही सारंगसमोर सत्य उघडकीस येतं त्यावेळेस मात्र सारंगचा सावलीवरचा पूर्ण विश्वास उडून जातो, कारण की सारंगला असं वाटतं की एवढं मोठं सत्य सावलीने माझ्यापासून का लपवलं असेल, मी असं काय चुकीचं केलं होतं त्याच्यामुळे सावलीने माझा विश्वासघात केला. ज्यावेळेस मात्र सगळं काय रेकॉर्ड होतं त्यावेळेस मात्र सगळेजण खूप खुश असतात.
ताराला सगळेजण एवढी इज्जत देत असतात, परंतु सारंग अजिबात देखील खुश नसतो, कारण की सारंगने अजूनपर्यंत सावलीला हेच सांगितलेलं नसतं की त्याला सत्य माहीत आहे. त्यावेळेस मात्र सगळेजण म्हणत असतात, तिलोत्तमा म्हणत असते की खरंच ही माझी सून एवढी चांगली आहे ना की हिने आत्तापर्यंत एवढी गाणी गायली आणि आता जे गाणं गायले ते एवढं पॉप्युलर देखील झालेलं आहे. पण सारंगला सत्य समजलेलं असतं की ते गाणं सावलीने गायलं आहे, पण सारंगने अजूनपर्यंत सावलीला देखील बोललेलं नसतो. तर सारंग आता ज्यावेळेस मात्र खोलीमध्ये जातो त्यावेळेस मात्र सावलीसोबत नीट बोलत नसतो. तर सावली म्हणते की सारंग सर काय झालं, तुम्ही माझ्यासोबत नीट बोलत नाही. तर त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की सावली तुम्हाला का फसवलं, काय भेटलं तुला मला फसवून? त्यावेळेस मात्र सावली म्हणते की मी नाही तुम्हाला फसवलं. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की तू आत्तापर्यंत सगळी काही गाणी गात होतीस, ही सगळी गाणी तुझीच आहेत, पण तू एवढं मोठं सत्य माझ्यापासून का लपवलं? त्यावेळेस मात्र सावलीच्या पायाखालची जमीन सरकलेली असती. तिला कळत नसतं की आता नेमकं काय बोलावं आणि सारंग सरांना मी काय सत्य सांगू, कारण की सावलीने आधीच खूप वेळा प्रयत्न केलेला असतो सारंगला सांगण्याचा, पण तिने आत्तापर्यंत ते सांगू शकलेली नसते. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की सावली तू माझ्यासोबत बोलू नको, कारण की तू माझा विश्वासघात केलेला आहे. एक वेळेस तू माझ्या पाठीमागून काही जरी केलं असतं वेगळं तरी मला वाटलं नसतं, पण तू माझा विश्वासघात केला हीच सगळ्यात मोठी तू गुन्हा केलेला आहे. त्यावेळेस मात्र सावली सारंगला समजावून सांगत असते की सारंग सर एकदा माझी चूक झाली, माझं ऐकून घ्या, कारण की या सगळ्याच्या पाठीमागे माझ्याकडे देखील खूप सारे पर्याय नव्हते, त्याच्यामुळे हे सगळं घात झालेलं आहे. त्यावेळेस मात्र आता भैरवी वजेने सावलीला सांगितलेलं असतं की हे सत्य तू कधी देखील सांगणार नाही, कारण की तुझा आवाज माझ्याकडे घाण आहे. पण त्यावेळेस मात्र हे सगळं जगन्नाथला सत्य माहीत असतं. तर जगन्नाथने आधीच सांगितलेलं असतं सावलीला की सारंगला तू सत्य सांगून टाक, कारण की सारंगला जर तू सत्य नाही सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की सारंगचा जर एकदा विश्वासघात झाला तर सारंग पुन्हा विश्वास ठेवणार नाही. तर त्यावेळेस मात्र आता असं सगळं होऊन गेलेलंच असतं, कारण की सावलीकडून खूप मोठी चूक झाली. पण एकीकडे सावलीची देखील याच्यात चूक नसते, कारण की सावलीने लहानपणी सगळं काही सत्य हे केलेलं असतं की त्यांना शब्द दिलेला असतो की विठुरायाची शपथ घेऊन की मी कधी देखील कोणाला देखील माझ्या आवाजाचं सत्य सांगणार नाही. पण त्याच्यामुळे आता विठुरायाची एवढी मोठी सावलीने शपथ घेतलेली असते, त्याच्यामुळे तिला वाटत असतं की माईंना दिलेला शब्द तोडणं हे चुकीचं आहे. पण त्याच्या अगोदर मात्र सारंगला कळाल्यामुळे आता खूप मोठा घोटाळा झालेला असतो. सारंग सगळ्यांसमोर सावलीचं देखील कौतुक करत नसतो, तर ताराचं कौतुक करायला लागतो, म्हणतो की वा वा तारा खूप छान. पण ताराला देखील माहीत झालेलं असतं की सारंगला सत्य माहीत आहे, पण सारंग हे सगळं खोटं करतोय. बिचारा सोहमला तर वाटत असतं की त्याची बायको खूप चांगली आणि खूप टॅलेंटेड आहे, पण ज्यावेळेस मात्र सगळं काय सत्य सगळ्यांसमोर उघडकीस येईल की ताराला गाताच येत नाही, त्यावेळेस मात्र बिचारा सोहमचं काय होईल. तर मित्रांनो आता सारंगला सत्य समजलंय, तर सारंगने सावलीसोबत काय केलं पाहिजे, सावलीला शिक्षा केली पाहिजे का नाही सारंगचा विश्वासघात केल्याबद्दल, याबाबत तुमचं काय मत आहे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.